नमस्कार मित्रांनो, तुमची मुलगी होणार लखपती. महाराष्ट्र शासनाच्या लेक लाडकी योजनेतून मिळणार 1,01,000 रुपये. आज मी तुम्हाला एक अशी योजना सांगणार आहे जी तुमच्या मुलीचे भविष्य बदलून टाकेल. होय, महाराष्ट्र शासनाची लेक लाडकी योजना, ज्यातून तुमची मुलगी होऊ शकते लखपती. फक्त जन्मानंतर स्वागतासाठीच नव्हे, तर शिक्षण, करिअर आणि भविष्य सुरक्षित करण्यासाठी सरकारकडून मिळणार आहेत तब्बल 1,01,000 रुपये. तर चला, या सुवर्ण संधीबद्दल सविस्तर जाणून घेऊया. भाग 1, योजनेचा उद्देश. मित्रांनो, मुलीच्या जन्माचे स्वागत करण्यासाठी आणि तिच्या शिक्षणाचा भार कमी करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. पूर्वी माझी कन्या भाग्यश्री योजना होती, पण आता ती सुधारित रूपात लेक लाडकी म्हणून आली आहे. योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे मुलीला आर्थिक आधार देऊन तिचे भविष्य उज्ज्वल करणे. भाग 2, पात्रता. ही योजना फक्त 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलींसाठी आहे. कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असावे. एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन मुलींनाच या योजनेचा लाभ मिळेल. म्हणजेच ही योजना सर्वांसाठी नाही, पण पात्र कुटुंबासाठी ही खूप मोठी संधी आहे. भाग 3, पाच टप्प्यात मिळणारा लाभ. आता सर्वात महत्त्वाचा भाग, पैसे कसे मिळणार? ही रक्कम एकदम मिळत नाही, तर मुलींच्या आयुष्यातील पाच टप्प्यावर दिली जाते. 1. जन्म झाल्यावर स्वागतासाठी 5,000 रुपये. 2. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतल्यावर 6,000 रुपये. 3. सहावीमध्ये गेल्यावर 7,000 रुपये. 4. 11वीमध्ये प्रवेश घेतल्यावर 8,000 रुपये. 5. 18 वर्षाची झाल्यावर आणि अविवाहित असल्यास तब्बल 75,000 रुपये. एकूण रक्कम 1,01,000 रुपये. यामुळे मुलीच्या शिक्षणापासून करिअरपर्यंत आर्थिक आधार मिळतो. भाग 4, आवश्यक कागदपत्रे. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रे आवश्यक आहेत. मुलींचा जन्मदाखला, आई वडिलांचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, पिवळे केशरी रेशन कार्ड, बँक पासबुकची प्रत, रहिवासी दाखला. दुसऱ्या मुलीनंतर पालकांनी कुटुंब नियोजनाचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. भाग 5, अर्ज प्रक्रिया. अर्ज करणे अगदी सोपे आहे. पालकांनी आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात जाऊन अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधावा. अर्जाचा नमुना तिथेच मिळतो. पडताळणी झाल्यानंतर पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतात, कोणत्याही मध्यस्थाशिवाय, पूर्ण पारदर्शकतेने.
भाग 6, निष्कर्ष. मित्रांनो, लेक लाडकी योजना ही खरंच मुलींसाठी सुवर्णसंधी आहे. तुमच्या मुलीचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी ही योजना नक्की वापरा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करून इतर पालकापर्यंत ही माहिती पोहोचवा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची मुलगी होणार लखपती हे स्वप्न आता वास्तवात उतरू शकते. धन्यवाद.